फिटनेसचं फॅड आलं की लोक लगेच एक ठराविक गोष्ट थांबवतात आणि सध्या सगळ्यांचा टार्गेट आहे साखर. पण एकदम साखर बंद करायची का? साखर थांबवल्यावर नेमकं होईल तरी काय? चला तर मग समजून घेऊया की साखर बंद केली की होतं काय. 1. थकवा आणि अशक्तपणा. साखर म्हणजे शरीराला मिळणारी ऊर्जेची क्विक डोज. एकदम बंद केली तर बॉडी थकलेली वाटते, एनर्जी डाऊन आणि मेंदू पण थकल्यासारखा वाटतो. मूड स्विंग्स म्हणजे उगाच राग, उगाच उदासी. साखरेमुळे मेंदूत डोपामिन निघतं, ज्यामुळे आपला मूड बदलतो. आता साखर गायब केली तर चिडचिड, नैराश्य, मूड डाऊन हे सगळं तर होणारच ना. 3. डोकेदुखी आणि ब्रेन फॉग. साखर बंद करताच अनेकांना चक्कर येणं, डोकं जड वाटणं, फोकस नाही हे होतंच. साखर म्हणजे मेंदूसाठी फ्युएलसारखं काम करते आणि तेच नसेल तर मेंदू लो बॅटरीच्या मोडवर जाईलच ना. 4. झोपेसाठी पण साखर लागते. साखर मेलाटोनिनवर थोडाफार प्रभाव टाकते. एकदम बंद केली तर झोप चुकते, निद्राभंग होते आणि मग आपण अचानक रात्री 2 वाजता रील्स स्क्रोल करू लागतो. 5. गोड खाण्याची तल्लफ अजूनच वाढते. साखर बंद केली म्हणताय, पण गुपचूप चॉकलेट आणि गुलाबजामकडे नजर जातच असते. अचानक बंद केल्याने शरीर गोड हवंय असं वारंवार सिग्नल देतं आणि मग पाहताच आपण जंक फूडच्या जाळात अडकतो. मग उपाय काय? साखर पूर्णपणे कट नाही तर स्मार्ट कट करा. हळूहळू कमी करा. साखरेऐवजी खजूर, फळं, गूळ वापरा. कोल्ड्रिंक्स, मिठाई टाळा. सुकामेवा जवळ ठेवा. क्रेविंगसाठी नियमित व्यायाम आणि पोषणयुक्त आहार ठेवा. आणखीन अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.